नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पावसाळा सुरू झालाय आणि बाहेर पाऊस पडत असला की चहाबरोबर मस्त गरमागरम आणि kurkurit काहीतरी खावंसं वाटतं. त्यासाठी एकदम मस्त पदार्थ बनवूया. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन वाटी स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे घेतले आहेत, ते काढून घ्यायचे आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत भरडसर असे वाटून घ्यायचे. मक्याचे दाणे अख्खे तेलामध्ये सोडले की ते फुटतात आणि तेलही अंगावरती उडतं. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे भरडसर असं वाटून घ्यायचं, जास्त बारीकही करायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे भरडसर असं वाटून घ्यायचंय. आता हे भरडसर असे वाटून घेतलेले मक्याचे दाणे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे वाटून घेतलेले मक्याचे दाणे मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालूया. त्यासाठी इथे मी एक अर्धी वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. त्यासोबतच दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतले, ते घालायचं. तांदळाच्या पिठामुळे या पदार्थाला छान कुरकुरीतपणा येतो. आणि चार चमचे बेसन पीठ घेतले, तेही घालायचं. तर इथे मी या पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे तांदळाचं पीठ आणि चार चमचे बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. त्यासोबतच अर्धा चमचा धणेपूड घालायची. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो सुद्धा यामध्ये घालायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. मक्याचे दाणे म्हणजे स्वीट कॉर्न आपण भरडसर वाटून घेतले आहेत आणि त्याला सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे पीठ छान भिजतं. तरीही जर तुम्हाला लागलंच तर फक्त एक किंवा दोन चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे एक थेंबही पाणी न घालता मी सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे मी तांदळाच्या पिठाचं आणि बेसन पिठाचं जे प्रमाण सांगितलं आहे तेवढंच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. तर इथे आपलं मक्याच्या भज्यांचं बॅटर तयार आहे. आता आपण भजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ सोडून चेक करूया. तुम्ही बघू शकता पीठ तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच वरती येते, म्हणजे तेल एकदम परफेक्ट गरम झाले. आता आपण जे भज्यांचं पीठ तयार करून घेतले ते थोडं थोडं तेलामध्ये सोडून घेऊया, जसे आपण कांदा भजी बनवताना बनवून घेतो अगदी त्याच पद्धतीने. तर इथे भजी तळून घेताना तुम्ही घेतलेल्या कढईमध्ये जेवढी भजी एकसाथ सोडून तळून घेता येतील तेवढी तुम्ही तळून घेऊ शकता, पण एकसाथ जास्त भजीसुद्धा तेलामध्ये सोडू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होईल आणि भज्यांमध्ये तेल जास्त प्रमाणात शोषलं जाईल. त्यामुळे जेवढी भजी एका वेळी बसतील तेवढीच सोडून तळून घ्या. तर इथे भजी तेलामध्ये सोडली आहेत. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि एक मिनिटं तरी ही भजी चमच्याने हलवायची नाहीत. भजी आधी खालच्या बाजूनी छान तळून घ्यायची. भजी खालच्या बाजूनी छान तळून घेतली की त्यानंतरच एक मिनिटांनी ती चमच्याने हलवायची आणि अलटीपलटी करत मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची.
भजी मध्यम आचेवरतीच तळून घ्यायची. हाय फ्लेमवरती तळून घेतली तर भजी वरून लगेच तळली जातील, लगेच कलर येईल आणि आतमधून भजी तशीच कच्ची राहतील. तर इथे मी मध्यम आचेवरती भजी छान सोनेरी रंग येईपर्यंत, kurkurit होईपर्यंत तळून घेतली आहेत. आता ही भजी एखाद्या किचन पेपरवरती किंवा टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल शिल्लक असेल ते सुद्धा निघून जाईल. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व बॅटरची भजी तेलामध्ये सोडून छान सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती तळून घेऊयात. तर इथे तयार करून घेतलेल्या सर्व बॅटरची भजी मी तळून घेतली आहेत. मी इथे ही भजी टोमॅटो केचपसोबत सर्व केली आहेत. तसेच तुम्ही बघू शकता भजी एकदम छान kurkurit खुसखुशीत तयार झाली आहेत. ही भजी एकदम झटपट बनवून तयार होतात आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतात. तुम्ही ही भजी हिरव्या चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. तर या पावसाळ्यामध्ये ही मका भजी एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तसेच चहासोबत सुद्धा या भज्यांचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.